नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये आपण पॅनल देत आहात, काय नेमकी काय कारण आहेत आणि कशा प्रकारे आपण सामोरे जाणार आहात?
नमस्कार सर्व सभासद बंधूंना. कष्टकरी शेतकरी पॅनलच्या वतीने सुरुवातीला सर्वांना आम्ही नमस्कार करतो आणि आत्ताच आम्ही कष्टकरी शेतकरी पॅनलचा जाहीरनामा आपल्या चॅनलद्वारे, न्यूजद्वारे प्रसिद्ध झाला. आत्ताच आपण त्याप्रमाणे जाहीर केलं आणि तुम्ही ज्या प्रकारे बोललात की बाबा इथून पुढची अं, काय आहे, तर कष्टकरी शेतकरी पॅनल हा खरंच कष्टकरी शेतकऱ्यांसाठी लढणार आहे. यामध्ये कोणाचाही, इथे बसलेले सर्व सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी वर्ग आहे. ह्याच्यामध्ये कोणीही फार मोठा लखोपतीच्या घरातील नाही, कोट्यावधीच्या घरातील नाही, कोणाच्या मागे गॉडफादर नाही. फक्त भावना सगळ्यांची एकच आहे की कष्टकरी शेतकऱ्याला, सभासदाला त्याच्या हक्काचा पैसा मिळत नाही आणि तो मिळवून देण्यासाठी आम्ही हा पॅनल, कष्टकरी शेतकरी पॅनल तयार केलेला आहे.
असं असलं तरी आता प्रस्थापितांचे पॅनल समोर येऊ घातलेले आहेत आणि राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः या निवडणुकीमध्ये उडी घेतलेली आहे. त्यांनी स्वतः ब गटातून एक अर्ज दाखल केलेला आहे. कसं पाहता आपण याच्याकडे?
म्हणजे तो तर फार आता फार मोठा आनंदाचा मानायचा का चेष्टेचा मानायचा हाच विषय झालेला आहे की राज्याच्या एका डेप्युटी सीएम ला जर माळेगाव सारख्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये संचालक पदासाठी जर उतरावं लागत असेल तर मला वाटतं ह्या तालुक्यात त्यांच्याकडे असा चेहराच नाही की तो काम शेतकऱ्यासाठी काहीतरी कामगारांसाठी करू शकतो. आणि हीच त्यांना जी खंत होती, मनातली खदखद होती, ती त्यांना जाणवली असेल आणि म्हणूनच राज्याचे डेप्युटी सीएम आज ब वर्गातून माळेगाव सारख्या निवडणुकीमध्ये उभा राहत आहेत. ह्याच्यापेक्षा फार मोठी शोकांतिका माहिती नाही.
अ, हे जे अ, उमेदवारी अर्ज आहे, जवळपास सहाशेचा आकडा अ, गाठत आलेला आहे. अ, उमेदवारांनी अ, अर्ज दाखल केलेला आहे. याकडे कसं पाहताय आपण? नेमकी कशाची नांदी आहे, काय?
पाचशे त्र्याण्णव काहीतरी अर्ज राहिलेले आहेत आणि अजूनही शेतकरी सभासदांना आम्ही छाती ठोकून ठामपणे सांगतो, तुमच्यासाठी कष्टकरी शेतकरी पॅनल हे एकमेव पॅनल आज तुमच्यासाठी जाहीरनामा काढून लढण्यासाठी तयार झालेला आहे. आता किती पॅनल होतील हे आम्ही बी सांगू शकत नाही, कारण ह्यात सगळे काय झाले, सत्तेसाठी आणि मलिद्यासाठी एकत्र येतात.
मग ह्याच्यात कोणाला किती, तुला किती, मला किती, तुला काय हवंय मला काय हवंय हे तर चर्चा झाली पाहिजे. आणि सभासदाला तर कळलं नाही पाहिजे कसं आतलं ते कसं पहिले लोक बघा बनेला मधून ठरवायची हात घालून की तुला किती मला किती. मग हे बनेला मधलं ठरलेलं सभासदाला कळू नाही म्हणून शांततेत चाललेलं, पण बनेला मधलं बाहेर काढायची जबाबदारी आता मात्र कष्टकरी शेतकरी पॅनल निश्चित घेणार आहे.
म्हणजे एकंदर पाहता निवडणूक होणार?
निश्चितच निवडणूक होणार. सभासदाला आम्ही छाती ठोक सांगतो, कुठल्याही बोलतापांना बळी पडू नका. कष्टकरी शेतकरी पॅनल तुमच्यासाठी हक्काचं पॅनल आहे आणि तुमच्यासाठी जेवढे चार पैसे चांगले मिळवून देता येतील एवढं काम करण्याची ग्वाही आम्हाला यामध्ये कुणालाही डायरेक्टर चेअरमन मिरवायसाठी व्हायचं नाही. आम्हाला चेअरमन डायरेक्टर जरी झालो तरी तो सर्वसामान्य कष्टकरी शेतकऱ्यांसाठीच होणार, एवढं आम्ही या ठिकाणी निश्चित ठामपणे सांगतो.
एक पोस्ट कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून व्हायरल होताना दिसते की गणपती मंडळाचा अहवाल प्रसिद्ध होतो, मात्र कारखान्याच्या मार्फत चालवल्या जाणाऱ्या संस्थेचा अहवाल अं, प्रसिद्ध केला जात नाही. काय नाही?
नाही, हे सत्य आहे, कारण आपल्या शेजारी असणाऱ्या सोमेश्वर कॉलेजचा वार्षिक अहवाल ताळेबंद जाहीर होतो, पण माळेगाव इंजिनिअरिंग कॉलेजला आम्ही अनेकदा अ, वार्षिक अहवाल ताळेबंद मागितला तर तो सभासदांना कधीही मिळत नाही, तो दाखवलाही जात नाही. तसं आपण असं म्हणतो की साधारण आपल्या गावातलं एखादं छोटंसं मंडळ जरी असलं तरी ते मंडळ सुद्धा वार्षिक अहवाल छापतं त्याच्या देणगीदारांसाठी. मग इथं सभासदांच्या पैशावर जे झालेलं कॉलेज आहे किंवा माळेगाव कारखान्याचं आपण कॉलेज म्हणतो इंजिनिअरिंग, त्याचा अहवाल सभासदांना का दाखवला जात नाही, त्याचा ताळेबंद का दिसत नाही? याच्यासाठी आम्ही फार चॅरिटी कमिशन पर्यंत गेलो, पण तिथं सुद्धा आम्हाला आजपर्यंत कुठलीही कागदपत्र उपलब्ध झालेली नाहीत.
अं, ही जी निवडणूक होऊ घातलेली आहे, कसं पाहताय आपण या निवडणुकीकडे? कारण आता एक चार दोन ते तीन पॅनल होतील अशी ही चर्चा आहे, चार पॅनल होतील अशी ही चर्चा आहे. आपल्या नजरेतून कसं आहे हे जे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक आहे, कसं पाहताय आपण याकडे?
मूळ म्हणजे ही निवडणूक दोन महिन्यापूर्वीच होणं गरजेचं होतं. ह्याची मुदत दोन महिन्यापूर्वीच संपलेली आहे. परंतु सत्तेचा वापर करून ही निवडणूक दोन महिने पुढे ढकलली गेली. आज ऐन पावसाळ्यात निवडणूक आणली तरी ह्याचं चित्र फार वेगळं आहे. ही निवडणूक अशी रंगतदार होणार आहे की चार आजी माजी चेअरमन अधिक राज्याचे उपमुख्यमंत्री या जर निवडणुकीत उतरले असेल तर किती रंगतदार निवडणूक होणार आहे एवढं लक्षात ठेवा. पण सर्वांचं लक्ष असं आहे की कोण कॉम्प्रोमाइज करणार आहे का, कोणाचा डमी पॅनल आहे का, कोण कसं आहे का, ही मात्र परिसरात जवळजवळ दहा पंधरा हजार सभासदात चाललेली चर्चा आहे. त्या सभासदांना सांगू इच्छितो, त्यांचे डमी फॉर्म असो, डमी पॅनल असो किंवा त्यांचं कुठलं कॉम्प्रोमाइज करून लढण्याची वृत्ती असो, कष्टकरी शेतकरी पॅनल हा एकमेव पॅनल असा आहे की माळेगाव कारखान्याची निवडणूक फक्त हाच पॅनल लावू शकतो. म्हणून आज सर्वजण टाईटमध्ये आहेत.
सर्वजण पत्रकार परिषद येतात, आम्ही लढणार, आम्ही लढणार, पण त्यांच्याकडून त्यांच्या झालेल्या चुकीचं काय काम आहे ते आम्हीच त्याचा अभ्यास केलेला आहे आणि या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरे जात आहोत. बांधवांनो, सभासद बंधूंनो, ही निवडणूक एवढी अशी सिंपल समजू नका. तुमच्या आमच्या प्रपंचाच्या भवितव्याची निवडणूक आहे. आतापर्यंत वीस वर्षाचा कारभार हा लेखाजोखा कष्टकरीकडनं मांडला जाणार आहे, म्हणून आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत. आणि आम्ही साम- सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहोत. ते आम्हाची म्हणजे मोठ्या गाडीत येऊन जर चेष्टा करत असेल तर मतदार त्यांची चेष्टा केल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही विजय झाल्याशिवाय राहणार नाही. हे मात्र काळ्या दगडावरली पांढरी रेघ आहे.